हे आहे नगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात असलेले श्री मोठादेवी मंदिर. पाथर्डी शहरापासून सुमारे नऊ किलोमीटर अंतरावर असलेले गर्भगिरी डोंगररांगेच्या एका उंच डोंगरावर वसलेले हे मोठा देवीचे स्वयंभू स्थान आहे. हे मंदिर अतिशय भव्य दिव्य स्वरूपाचे असून या मंदिराची संपूर्ण रचना श्रीयंत्र आकाराची आहे. मंदिराच्या आवारात श्रीयंत्र वृत्तत्रयानुसार तीन दर्शन रांगांची रचना केलेली आहे. या दर्शन रांगेमध्ये श्री गणपती, श्री गुरु दत्तात्रय, विठ्ठल रुक्मिणी यांसह अनेक देवतांची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. मंदिराचा सभामंडप अतिशय मोठा आहे. मंदिराच्या परिसरात सुंदर दीपमाळ आहे. मंदिर परिसरात सुसज्ज प्रसादालय व भक्तनिवास देखील आहे. आश्विन शुद्ध प्रतिपदेपासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत इथे पंधरा दिवस देवीचा यात्रा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. नवसाला पावणारी देवी म्हणून मोठा देवीची ख्याती आहे. इथे लाखो भाविक भक्त दर्शनासाठी येतात. अतिशय रम्य, सुंदर आणि प्रशस्त असे मोठा देवीचे हे मंदिर मनाला अगदी भारावून टाकणारे आहे. आई मोठा देवीचे दर्शन घेऊन मन अगदी धन्य होते.
पाहायला मोठा देवीचा निराळा थाट, भक्तांची गर्दी तिथं होती या हो दाट.